सध्या देशभरामध्ये मतचोरीच्या मुद्द्यावरून वातावरण मोठ्या प्रमाणात तापलेलं पाहायला मिळत आहे. काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी एक पत्रकार परिषद घेतली आणि त्यानंतर जर आपण बघितलं तर मतचोरीवरून अनेक आरोप होत आहेत. निवडणूक आयोगावर मोठ्या प्रमाणात टीका केली जाते आणि फक्त विरोधी पक्ष नेतेच नाही तर जर आपण बघितलं तर सोशल मीडियावर सुद्धा अनेक पोस्ट व्हायरल होत आहेत, ज्यावरून असं बोललं जातंय की मतदार यादीमध्ये कशा प्रकारे घोळ आहे आणि एकूणच निवडणूक आयोगावर मोठ्या प्रमाणात प्रश्नचिन्ह, पारदर्शकतेवर निवडणूक आयोगाचा प्रश्न उपस्थित केला जातोय. आत्ता सुद्धा अशीच एक पोस्ट मोठ्या प्रमाणात व्हायरल होते ज्यावरून हा निवडणूक आयोगावर एक प्रश्न उपस्थित केला जातोय आणि ज्यावरून हे बोललं जातंय की निवडणूक आयोगाने कशा प्रकारे घोटाळा केलेला आहे, कशा प्रकारे मतचोरी केली जाते हा आरोप करण्यात येतोय. अनेक सोशल मीडियावर जर आपण बघितलं तर अनेक जणांनी ही एक पोस्ट आहे, मी ती पोस्ट नेमकी काय आहे हे तुम्हाला दाखवेलच. स्क्रीनवर तुम्ही जर बघितलं तर तुम्हाला एक पोस्ट दिसत असेल. आत्ता मी महत्त्वाचे जे नेते आहेत किंवा सगळ्यात पहिल्यांदा तर उत्तर प्रदेश काँग्रेसने नेमकं काय ट्विट केलेलं आहे हे तुम्हाला सांगते आणि त्यानंतर आपण पुढे पाहणार आहोत की या पोस्टची सत्यता काय आहे. इकडे जर तुम्ही बघितलं तर उत्तर प्रदेश काँग्रेसने असं ट्विट केलंय की वाराणसी में चुनाव आयोग का एक और चमत्कार देखिए, मतदाता सूची में एक ही व्यक्ति राजकमल दास के नाम पर 50 बेटों का रिकॉर्ड दर्ज है. आता यांनी असं इथे म्हटलेलं आहे की राजकमल दास या व्यक्तीच्या नावावर 50 मुलांचा रेकॉर्ड आहे. सबसे छोटा बेटा रघुवेंद्र उम्र 28 साल और सबसे बडा बेटा बनावरी दास उम्र 72 साल. आता इकडे जर तुम्ही बघितलं तर एक पोस्ट आहे, जी पोस्ट तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल. तुम्ही जर बघा एक मतदार यादी आहे, स्क्रीनवर तुम्ही ती मतदार यादी बघू शकता. जर तुम्ही बघितलं तर येल्लो जिथे तुम्हाला केलेलं दिसतंय, राजकमल दास नावाची एक व्यक्ती आहे ज्या व्यक्तीला टोटल 50 मुलं असल्याचा दावा करण्यात आलेला आहे. अर्थात हे क्लिअर होतच आहे या पोस्टवरून. आता उत्तर प्रदेश काँग्रेसने हे ट्विट केलेलं आहे की राजकमल दास या व्यक्तीला 50 मुलं कशी काय असू शकतात आणि त्यातही मोठा मुलगा 72 वर्षांचा आहे तर एक छोटा मुलगा आहे तो 28 वर्षांचा आहे. आता जितेंद्र आव्हाडांनी सुद्धा या संदर्भात ट्विट केलेला आहे आणि जितेंद्र आव्हाडांनी सुद्धा ही पोस्ट शेअर केलं. हा जो ही यादी आहे मतदार यादी, ही शेअर करत काय म्हटलेलं आहे ते सुद्धा पहा. एकाच बापाची 42 पोरं, वय सगळ्यांचं 29 ते 67च्या आसपास आहे. अनेक पोरं एकाच वर्षी जन्माला काढून रामकमल दासने विश्वविक्रम केलाय. निवडणूक आयोग खूपच पराक्रमी निघाला, आमच्या भगिनीला एका वर्षात 3 बाळं झाली. आता जितेंद्र आव्हाडांनी सुद्धा ही यादी शेअर केलेली आहे आणि त्यांनी असं म्हटलेलं आहे की निवडणूक आयोग खूपच पराक्रमी निघालं आणि आमच्या भगिनीला एका वर्षात 3 बाळं झाली. आणि तेही जर तुम्ही बघितलं तर काही जण 42 मुलं असल्याचा दावा करतायत, काही जण 48 मुलं असल्याचा दावा करतायत. थोडक्यात जर आपण बघितलं तर 40च्या वर म्हणजेच 50च्या आत मुलं एका व्यक्तीला कशी असू शकतात आणि तेही इतक्या वयाची ही मुलं कशी असू शकतात. आपण जर बघितलं तर 35 वयाची 5 मुलं आहेत, 37 वयाचे 4-5 मुलं आहेत, अशी एकूणच टोटल 48 ते 50 मुलं या व्यक्तीला आहेत. आणि अनेकांनी सोशल मीडिया, मी फक्त तुम्हाला दोन उदाहरणं दाखवली, एक काँग्रेस आणि एक जितेंद्र आव्हाड, पण अनेकांनी हा फोटो शेअर केलेला आहे आणि निवडणूक आयोगावर प्रश्न उपस्थित केलेला आहे. आत्ता ही जी पोस्ट व्हायरल होत आहे याची नेमकी सत्यता काय आहे याचं फॅक्ट चेक करण्याचा आम्ही प्रयत्न केला, खूप रिसर्च केली आणि यामधून नेमकं काय समोर आलं ते सुद्धा मी तुम्हाला सांगते. आता रिसर्च केल्यानंतर आम्हाला मिळाली एक पोस्ट जी स्वतः कुणी केलेली आहे तर चीफ इलेक्टोरल ऑफिसकडून, निवडणूक आयोगाकडूनच उत्तर प्रदेशच्या ही पोस्ट करण्यात आलेली आहे. आणि त्यांनी या पोस्टबाबत म्हणजे जो व्हायरल जी यादी होती आहे त्याच्यावरून स्पष्टीकरण दिलेलं आहे. त्यांनी नेमकं काय म्हटलेलं आहे ते सुद्धा बघा. Photograph of voter list of polling station in Uttar Pradesh quoted, त्यांनी आज शोन इन कोटेड म्हणजे त्यांनी एक ओनली फॅक्टची एक लिंक दिलेली आहे. त्याच्यामध्ये काय आहे मी तुम्हाला पुढे सांगते, पहिले ट्विट वाचा. Is getting circulated in the social media for 2-3 days. It is being alleged that the voter list contain names of certain Mr. Ramkamal das in and his 43 sons. आत्ता इकडे जर तुम्ही बघितलं तर <clears throat> चीफ इलेक्टोरल ऑफिसने स्पष्टीकरण दिलेलं आहे. पुढे सुद्धा ट्विट्स आहेत त्यांचे आणि या संदर्भात त्यांनी एक स्पष्टीकरण दिलेलं आहे. त्यांनी काय म्हटलेलं आहे ते मी तुम्हाला सांगणारच आहे, पण त्याच्या आधी ओनली फॅक्टची त्यांनी एक लिंक शेअर केलेली आहे. आता त्या लिंकमध्ये नेमकं आम्हाला काय सापडलं ते सुद्धा मी तुम्हाला सांगतेय. आता जर तुम्ही बघितलं तर ही मतदार यादी नीट बघा. जर तुम्ही बघितलं तर वार्ड क्रमांक 51 भेलपूर वाराणसीची ही मतदार यादी आहे. आता इथे तुम्ही जर बघितलं तर रामकमलदास आपल्याला या पूर्ण लिस्टमध्ये दिसत आहेत आणि त्यांची वेगवेगळी मुलं आहेत, पण वडिलांचं नाव आपल्याला इथे एकच पाहायला मिळत आहे. ॲड्रेस सुद्धा तुम्ही जर बघितला तर इकडे ॲड्रेस सगळ्यांचा आपल्याला एकच पाहायला मिळतोय. आता मी तुम्हाला असं सांगितलं की ओनली फॅक्टची एक जी लिंक त्यांनी शेअर केलेली आहे उत्तर प्रदेश इलेक्टोरल ऑफिसने, त्यामध्ये आम्हाला काय सापडलं तर तिथे त्यांनी असं सांगितलेलं आहे की ही लिस्ट खरी असल्याचा दावा त्यांनी केलेला आहे आणि त्यांनी असं म्हटलेलं आहे की वाराणसीमध्ये राम मंदिर नावाचा एक मठ आहे, त्या मठाचे जे महंत आहेत त्यांचं नाव रामकमलदास आहे. आता 2023 मध्येच हे प्रकरण समोर आलेलं होतं, अर्थात 2023च्या इलेक्शन्सची ही यादी आहे, 2023च्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांवेळची ही यादी आहे आणि ती आता व्हायरल होतीये. तेव्हा सुद्धा निवडणुकांनंतर ही यादी मोठ्या प्रमाणात व्हायरल झालेली होती आणि ETV भारतने या संदर्भात एक बातमी केलेली आहे 2023लाच. ती बातमी सुद्धा आम्हाला आता सापडली आणि त्या बातमीमध्ये सुद्धा हा दावा करण्यात आलेला आहे, जो दावा ओनली फॅक्टने केलेला आहे. त्यांनी असं म्हटलेलं आहे की राम जानकी मंदिर मंदिराचे जे मठाचे जे महंत आहेत, एक मठ तिथे आहे, काही त्याला मंदिर म्हणतात, त्या मठाच्या महंतांचं नाव रामकमल दास आहे. आत्ता इथे हे जे त्यांना वडील दाखवण्यात आलेलं आहे, हे काय प्रकरण आहे? तर तिथे अशी परंपरा आहे, आपण जर बघितलं तर गुरु शिष्य परंपरेचं पालन त्या मठामध्ये केलं जातं. या परंपरेचं पालन जे शिष्य करतात, त्या मठामध्ये जे काही शिष्य असतात, जे आलेले असतात, जे त्या रामकमलदास यांना शिष्य गुरु मानतात. आता त्यांना गुरु जे लोक मानतात, जे या परंपरेमध्ये सामील होतात, त्या लोकांना ज्या रामकमलदास म्हणजेच आपल्या वडिलांच्या जागी रामकमलदास यांचं नाव लावावं लागतं. म्हणजेच या परंपरेचं पालन जे जे शिष्य करतात त्यांच्या वडिलांच्या जागी रामकमलदास यांचं नाव लावलं जातं, त्यांच्या वडिलांच्या नावामध्ये बदल केला जातो. आणि तुम्ही जर बघितलं तर त्याचाच परिणाम म्हणून आपल्याला या वोटर लिस्टमध्ये सगळ्याच ठिकाणी जवळजवळ रामकमलदास यांचं नाव पाहायला मिळतंय. चीफ इलेक्टोरल ऑफिसने काय म्हटलेलं आहे ते सुद्धा आपण पहा. इकडे जर तुम्ही त्यांचं ट्विट बघितलं, जे ट्विट करण्यात आलेलं आहे, आता इकडे बघा, मी हे पहिलं ट्विट तुम्हाला वाचून दाखवलं. चीफ इलेक्टोरल ऑफिसने ओनली फॅक्टची ही लिंक शेअर केलेली आहे आणि त्यांनी म्हटलेलं आहे की असा दावा करण्यात येतोय की रामकमलदास यांना 43 मुलं आहेत. आता पुढे त्यांनी काय म्हटलंय बघा, फार महत्वाचं आहे. The electoral roll shown in the photograph is the one which is used in the urban local body election. स्थानिक स्वराज्य निवडणुकांवेळचा हा फोटो आहे जो व्हायरल करण्यात येतोय. This can be inferred from the watermark visible on the electoral roll and partial name of polling station on the top left. त्यांनी असं सांगितले, तुम्हाला त्या यादीवरून ते स्पष्ट होईल. आता पुढे जर तुम्ही बघितलं तर the electoral roll used for the urban local body election is not prepared by the Election Commission of India. The electoral roll which is used in the assembly election and Lok Sabha election is prepared by the ECI and is different electoral roll. आता यांनी इथे असं म्हटलेलं आहे की ही जी यादी आहे ही यादी इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाने बनवलेली नाहीये. लोकसभा आणि विधानसभेच्या वेळेला ज्या काही याद्या असतात त्या इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया बनवतं, त्याच्यामुळे ही जी मतदार यादी आहे ही वेगळी असल्याचा सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे. पुढे सुद्धा त्यांनी असं म्हटलेलं आहे, हे बघा, हा दावा त्यांनी स्वतः इथे केलेला आहे की या मठाचीच ही परंपरा आहे. इकडे बघा, तुम्ही जर बघितलं तर त्या आश्रमामध्ये जे काही शिष्य राहतात ते त्यांच्या वडिलांच्या जागी त्यांच्या गुरुचं नाव लावतात, असं या स्वतः चीफ इलेक्टोरल ऑफिसने, उत्तर प्रदेशच्या चीफ इलेक्टोरल ऑफिसने हे सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे आता आपण जर बाकीच्या न्यूजने जे काही फॅक्ट चेक केलेले आहेत ते जरी बाजूला ठेवले तर स्वतः आता चीफ इलेक्टोरल ऑफिसकडूनच उत्तर प्रदेशच्या हे स्पष्टीकरण आलेलं आहे की जी मतदार यादी आहे ती खरी आहे. मतचोरी झाली असा जो आरोप करण्यात येतोय किंवा घोटाळा झाल्याचा जो आरोप करण्यात येतो आहे, त्यांनी असं म्हटलेलं आहे की ते मिसलीड करण्यात येत आहे.
कारण त्या आश्रमामध्ये, त्या मठामध्येच अशी परंपरा आहे की वडिलांच्या जागी तिथे गुरूंचं नाव लावलं जातं. त्याच्यामुळेच रामकमलदास यांना जो काही दावा करण्यात येतोय की 48 मुलं आहेत, 50 मुलं आहेत, एका प्रकारे आपण जर बघितलं तर तो दावा खरा आहे असं आपण बोलू शकतो. त्याच्यामुळे अनेक पोस्ट सध्या व्हायरल होत आहेत, काही दावे खरे सुद्धा निघतायत. खरेच काही ठिकाणी जर आपण बघितलं तर असं समजण्यात येत आहे की खरंच कुठेतरी मतचोरी झाली असा सुद्धा आरोप करण्यात येतोय. पण हा जो दावा व्हायरल झालेला आहे, हा जो स्क्रीनशॉट एक व्हायरल झालेला आहे, ही जी मतदार यादी व्हायरल झालेली आहे ही 2023च्या तिकडच्या वाराणसीच्या स्थानिक स्वराज्य निवडणुकांवेळची आहे आणि ती यादी एकूणच जर आपण सगळी रिसर्च केल्यानंतर आपल्याला समजलं की ती यादी खरी आहे. एकूणच तुम्हाला सगळ्या व्हायरल लिस्टवर काय वाटतं, तुमचं यावरचं काय मत आहे हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये कळवा आणि लोकमतला तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.